SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
केंद्रीय गृह मंत्रालयाकडून भीम आर्मीचे चंद्रशेखर आझाद यांना अन्य दोन राज्यातही Y+ सुरक्षा. केंद्रीय गृह मंत्रालयाने भीम आर्मीचे मुख्य आणि लोकसभा सांसद चंद्रशेखर आझाद यांच्या सुरक्षेत वाढ केली आहे. येत्या हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे बिजनौर सांसद चंद्रशेखर आझाद यांना फक्त यूपीमध्ये Y+ श्रेणीची सुरक्षा दिली जात होती, परंतु आता त्यांना ही सुरक्षा उत्तर प्रदेशसह हरियाणा आणि जम्मू काश्मीर या राज्यातही दिली जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय गृह मंत्रालय सूत्रांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.